Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. शिवाजी महाराजाच्या पत्नी संभाजी महाराजाच्या आईची अशी अवहेलना महाराष्ट्राला लाजिरवाणी गोष्ट. 5 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रात रयतेचे स्वराज्य निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज याच्या पत्नी महाराणी सरकार सईबाई साहेब यांची 365वी पुण्यतिथी. त्यानिमित्त आपल्या माणसांना त्यांची एक आठवण. महाराणी सईबाई यांचा जन्म 29 ऑक्टोबर 1633 रोजी या फलटणच्या निंबाळकर घराण्यातील मुधोजीराव नाईक निंबाळकर यांच्या पुत्री यांच्या घरी झाला. सईबाई यांना तलवारबाजीची आवड होती. सईबाई यांचा विवाह शिवाजी महाराजांशी लालमहाल येथे 16 मे 1640 रोजी झाला. त्यावेळी शिवाजी महाराजांचे वय 11 वर्षे तर सईबाईंचे वय 7 वर्षे होते. त्या शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी होत्या. त्यांनी वयाच्या 24व्या वर्षी 14 मे 1657 रोजी छत्रपती संभाजी महाराजांना जन्म दिला. त्यानंतर सईबाईंची तब्येत बाळांत व्याधीमुळे खालावली. संभाजी महाराज 2 वर्षांचे असताना 5 सप्टेंबर 1659 रोजी महाराणी सईबाईंचे निधन झाले. रयतेचे स्वराज्य निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज याच्या पत्नी महाराणी सरकार सईबाई साहेब यांच्या समाधीस्थळी डोक्यावर छत नाही, चरणावर फुल नाही की दिव्याचा मिळमिळता उजेड नाही. मित्रांनो, हे महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी जीवच रान करून रयतेचे हिंदवी स्वराज्य निर्माण करणाऱ्या राजाच्या पत्नीच्या अशी अवहेलना खूप दुःखद आहे. हे आहे छत्रपती शिवरायांच्या बरोबरीने रयतेसाठी हयातभर खस्ता खात रयतेच्या स्वराज्याची स्वप्न पाहणाऱ्या आई जिजाऊच्या लाडक्या सून, छत्रपती शिवरायांची प्रिय अर्धांगिनी, छत्रपती संभाजी राजे यांच्या वंदनीय मातोश्री व स्वराज्याच्या पहिल्या महाराणी सईबाई साहेब महाराज यांची किल्ले राजगडाच्या पायथ्याला अत्यंत दुर्गम स्थळी असलेली व गुंजवणी नदीच्या किनारी वसलेले समाधीस्थळ. आज ज्या राज्यात न पावणाऱ्या देवाला सोन्याचे सिंहासन मिळते, हाती तलवार ही न धरलेल्या शेंबड्या वीरांची महाकाय स्मारके उभारली जातात, भ्रष्टाचारने बरबटलेल्या नेत्यांच्या महाकाय समाध्या उभ्या केल्या जातात, त्याच राज्यात आज छत्रपती शिवरायांना कायम स्फूर्तिस्थानी असलेल्या व छत्रपती संभाजी महाराज नावाच्या तुफानाला जन्म देणाऱ्या या स्वराज्याचा आद्य महाराणींच्या समाधीला मात्र वनवासच लाभत आहे. हे पाहून कुठल्याही मराठी माणसाच्या काळजाला भोके पडली पाहिजेत. दुर्दैवाने पण तसे होताना मात्र दिसत नाही. ज्यांची पावले आपण वंदन केली पाहिजेत त्याच सईबाई साहेबाचीही अवहेलना होत आहे. याहून आपल्या महाराष्ट्राला लाजिरवाणी गोष्ट कोणती असू शकते?